गोपाळपूरमध्ये नदीपुलाजवळ खड्ड्यांचा सापळा, नागरिकांचा जीव धोक्यात. गोपाळपूर परिसरात नदीच्या पुलाजवळील मुख्य रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. या ठिकाणी रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण झाले असून वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. दररोज या रस्त्यावरून शेकडो वाहने, दुचाकी, चारचाकी तसेच मालवाहतूक करणारी ट्रॅक्टर ट्रॉली यांचे मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. मात्र रस्त्यावर असलेल्या खोल खड्ड्यांमुळे वाहन चालकांना तोल सांभाळणे कठीण जात आहे. विशेषतः महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना व शेतकरी बांधवांना शेतमाल वाहतुकीत मोठ्या अडचणी येत आहेत. पावसाळ्याच्या काळात या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे रस्ता आणखीनच धोकादायक बनला आहे. अपघात होण्याची शक्यता सतत निर्माण होत असून नागरिकांमध्ये याबाबत प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी प्रशासनाचे लक्ष वेधले असले तरी अद्याप या रस्त्याची कोणतीही दुरुस्ती झालेली नाही. त्यामुळे गोपाळपूरकरांचा एकच प्रश्न आहे की रस्ता कधी होणार दुरुस्त? प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून या रस्त्याची दुरुस्ती करावी अशी स्थानिकांची ठाम मागणी झालेली आहे.